न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा महाराष्ट्रातून सर्वात मोठी धक्कादायक बातमी समोर आली आहे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा भीषण अपघात झाला आहे त्यात त्यांचा मृत्यू ओढवला आहे मुंबईहून अजित पवार हे आज बारामतीकडे निघाले होते बारामतीमध्ये उतरत त्यांचे विमान दुर्घटनाग्रस्त झाले विमानामध्ये अजित पवार यांच्यासह त्यांचे सुरक्षा रक्षक होते अशी माहिती समोर आली आहे विमान अपघातात अजित पवार यांच्यासह सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती पी टी आय या वृत्तसंस्थेने दिली आहे समोर आलेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामतीत लँडिंग दरम्यान अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे अजित पवारांच्या चार प्रचार सभा पार पडणार होत्या या भीषण अपघाताचे विमान व्हिडिओ आता समोर आले व्हिडिओ मध्ये अजित पवार यांचे विमान पूर्णतः एसबी न्यूज साठी मुख्य संपादक शिवाजी भोरे पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा